मित्रांनो, आजचा विषय आहे एकदम 'ट्रिगर' करणारा. मालेगावपासून पुण्यापर्यंत सध्या एकच नाव गाजतंय, ते म्हणजे टिपू सुलतान. पण थांबा, हा टिपू सुलतान अचानक चर्चेत का आला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जाणता राजाची, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका आक्रमकाशी करण्याची हिंमत कोणी केली? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाचा कच्चा चिट्ठा काढणार आहोत. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवात झाली मालेगाव महानगरपालिकेतून. उपमहापौरांच्या दालनात टिपूचा फोटो लागला आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांचा पारा चढला. विषय इतका तापला की शेवटी तो फोटो काढावाच लागला. पण हे तर फक्त ट्रेलर होतं. खरा पिक्चर तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी रिलीज केला. त्यांनी काय म्हटलं माहितीये? टिपू सुलतानना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष मानलं पाहिजे. काय? खरंच? कपाळावर हात मारून घेऊ नका मित्रांनो, कारण हे सिस्टम गढूळ करण्याचे प्रयत्न आहेत. आताच्या जेनझी पिढीला मी एक विचारू इच्छितो, आपल्यासाठी आयडॉल कोण? ज्यांनी शून्यातून स्वराज्य उभं केलं ते शिवराय, की ज्यांनी तलवारीच्या जोरावर धर्मांतर घडवून आणली तो टिपू? सपकाळांच्या या विधानामुळे पुण्यात काल असा राडा झाला की भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आले. एकमेकांची डोकी फुटली, रक्ताचे सडे पडले. का? कारण हिंदूंच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रयत्न झाला. जेव्हा तुम्ही एका हिंदू द्वेष्ट्या राजाची तुलना आमच्या महाराजांशी करता, तेव्हा रिॲक्शन तर येणारच ना बॉस. आता या वादात उडी घेतलीय ठाकरेंच्या सामनाने. सामनाने भाजपावर फुल ऑन अटॅक केलाय. त्यांचं म्हणणं आहे की भाजपने आपल्या सोयीसाठी टिपू सुलतानला कबरीतून बाहेर काढलंय. सामनाने भाजपाला आरसा दाखवलाय की बाबांनो, याच टिपूच्या नावाचे प्रस्ताव तुमचेच लोक महापालिकेत मांडत होते, त्याचं काय? पण सामनाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, जी आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. छत्रपतींची आणि टिपूची तुलना कधीच होऊ शकत नाही. चला आता थोडं इतिहासात डोकावूया. टिपू सुलतान कोण होता? काही लोक त्याला स्वातंत्र्य सैनिक म्हणतात, पण इतिहास सांगतो की टिपूने हिंदूंचं जबरदस्तीने धर्मांतर केलं, शेकडो मंदिरं जमीनदोस्त केली. इतकंच नाही तर गायत्री नावाच्या मुलीवरील बलात्काराचा डाग त्याच्यावर आजही आहे, जो कधीच पुसला जाणार नाही. जो इंग्रजांशी लढला हे खरंय, पण तो स्वतःचं साम्राज्य वाचवण्यासाठी लढला, देशासाठी नाही. या उलट छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं, ते रयतेसाठी, धर्माच्या रक्षणासाठी. मग तुलना कशी होऊ शकते? ही तुलना म्हणजे सूर्यासमोर मेणबत्ती धरण्यासारखा प्रकार आहे.
आता महत्वाचा मुद्दा, टिपूला पाकिस्तानात नायक मानलं जातं का? कारण त्याने हिंदूंचा छळ केला म्हणून. मग आपल्याच देशातले काही नेते त्याला हिरो का बनवू पाहत आहेत? सामनाने भाजपाला विचारलंय की जर टिपू निंदनीय आहे तर त्याच पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळ कसा काय खेळताय, जिथे टिपू पूजला जातो? पुलवामा आणि पहलगाममध्ये आपल्या जवानांचं रक्त सांडणाऱ्या पाकड्यांसोबत मॅच खेळताना तुमची राष्ट्रभक्ती कुठे जाते? हा प्रश्न गंभीर आहे आणि याचे उत्तर द्यावेच लागेल. शेवटी मुद्दा एकच, राजकारण आपल्या जागी, पण इतिहासाची मोडतोड खपवून घेतली जाणार नाही. टिपू सुलतान हा एक आक्रमणकारी होता आणि त्याला कधीच शिवरायांच्या नखाचीही सर येऊ शकणार नाही. हर्षवर्धन सपकाळ असो किंवा कुणीही, छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र कधीच सहन करणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? टिपू सुलतान हा खरोखरच स्वातंत्र्य सैनिक होता की फक्त एक क्रूर आक्रमणकारी? आणि काँग्रेसने केलेली ही तुलना तुम्हाला योग्य वाटते का? कमेंट्समध्ये तुमची मतं नक्की सांगा. ही भारत न्यूजची विशेष रिपोर्ट आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम.